श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत आपण तारक मंत्र कशा पद्धतीने म्हणजे सेवा करायची. आता बघा, आपण सर्वच जण स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठण करतोच, तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते, पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. या कोणत्या चुका असू शकतात याविषयीचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा आता, तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटांपासून दे संकटापासून देणारा. स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करावे. जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसांपासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे अनुष्ठान करावे. तारक मंत्राचे अकरा एकवीस दिवसांचे अनुष्ठान कसे केले जाते? तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा, पण आपल्याला काही नियमांचे पालन करणं खूप आवश्यक आहे. तर आता कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे आणि आपण कोणत्या चुका आपल्याकडून होऊ द्यायच्या नाहीत. जेव्हा आपण बघा नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते, पण आपण बघा एखादे अनुष्ठान करतो, पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो. जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणं आवश्यक आहे. संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेन असे बोलू नये, कारण मासिक धर्म, सुतक, विटाळ, अचानक परगावी जावे लागणे किंवा प्रवास यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो. त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करेन असे बोलावे. हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहोत हे बोलायचे आहे. तारक मंत्र शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच आपल्याला पठण करायचा असतो, पण जर तसे करणं जर शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये कोणत्याही समजा स्वच्छ जागी बसून तारक मंत्राचे पठण करू शकता. तारक मंत्राचे पठण करताना, अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना बघा कधीही लक्षात ठेवायचं, आसन घेऊनच कोणतीही सेवा करावी. जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर किंवा सोफ्यावर देखील आसन घेऊनच बसावे आणि मग आपली सेवा करावी. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचे पठण करावे.
पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल आणि तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा सात वेळाही पठण करू शकता. पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल. आता तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठण करावा, घाई घाईमध्ये पठण करू नये. जर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही बघा अगदी गुगलवर देखील सर्च करून लावू शकता किंवा त्याची गुगलवरती देखील आपल्याला प्रिंट भेटते, म्हणजे मोबाईलवर न लावण्यापेक्षा आपण मोबाईलवरती प्रिंट त्याचा स्क्रीनशॉट काढून देखील वाचू शकतो बघून. तारक मंत्र हा खूप साधा सोपा मंत्र आहे. हा मराठीतच असल्यामुळे वाचायलाही सहज जमते. यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाहीत. तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मग मंत्र पठण करावा. याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होते. आपले उच्चारही स्पष्ट असावेत. स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्याने, एवढ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे आपण पठण करावे. तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यावे आणि हा पेला घेऊन बसावा. दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी. आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी. काही लोक हे तारक मंत्राचे नुसते पठण करतात तर काही जण हे तीर्थही बनवतात. तारक मंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळा तारक मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात हा त्या पेल्यावरतीच, म्हणजे आपण मग ग्लास घ्या, तुम्ही तांब्या घ्या, त्यावरतीच आपल्याला आपला हात राहू द्यायचा आहे, बाजूला काढायचा नाही. तारक मंत्राचे पठण करत असताना मध्येच उठू नये, कुणाशीही बोलू नये आणि आपला मोबाईलही बंद ठेवावा. घरामध्ये तसेच इतर लोकांनाही सांगून ठेवावे. नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र हा एका बैठकीतच म्हणून पूर्ण करावा. सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा असे करू नये. आणि म्हणूनच आपण ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पठण व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ तुम्ही आधी ठरवून घ्या. तारक मंत्र मग तुम्ही एकवीस किंवा अकरा वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी. एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल, पण आपण संकल्पयुक्त सेवा जर करणार आहोत तर अशा वेळेला कमी काउंटिंग होता कामा नये. यासाठी तुम्ही जितक्या वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहात तितके समजा तुम्ही काहीतरी काउंट करण्यासाठी एखाद्या गोष्टी काढून ठेवा आणि आपला एखादा मंत्र म्हणून झाला की एक जे काही आपण काढला आहे मोजण्यासाठी ते बाजूच्या वाटीमध्ये टाका. किंवा मग आजकाल मंत्र काउंटिंग मशीनसुद्धा बाजारामध्ये मिळते, तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता.
तारक मंत्राचे पठण करता आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नये, एका डब्बीमध्ये भरून ठेवावी. रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी, आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास द्यावी. याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुनता सुद्धा म्हणजे अगदी फुंकू शकता. तारक मंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते. अशा वेळेस त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा मग पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकता. तारक मंत्राचे तीर्थ वाया जाणार नाही, फेकले जाणार नाही याची काळजी घ्यावी. घरामध्ये जर कोणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये. शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक विटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा करू नये. नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचे पठण करू नये. शिवाय जितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला बघा संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार करू नका. संकल्पयुक्त सेवा करताना परान्नही टाळावे, कारण परान्न खाल्ल्याचाही आपल्याला बरेचसे दोष लागत असतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे किंवा हॉटेलचे खाणे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना आपण जो काही समजा पाण्यासाठी ग्लास तांब्या वापरलेला आहे तर तो जमिनीवर ठेवायचा नाही. त्याच्याखाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या तुम्ही छोटे पाट देखील भेटतात बघा, त्यावर हा ग्लास किंवा तांब्या ठेवा. तारक मंत्र म्हणण्यास जास्त वेळही लागत नाही. तारक मंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणण्यास साधारण एक मिनिटभर लागतो. अशा वेळेला जर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प घेतला तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही सेवा पूर्ण होते. म्हणूनच आपल्याकडे जेव्हा मोकळा वेळ आहे आणि आपल्याला शांतपणाने ही सेवा करता येईल अशीच वेळ सेवेसाठी निवडावी. तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण तारक मंत्राचे नित्यसेवेमध्ये पठण करताना किंवा मग अनुष्ठान करताना पाळलेच पाहिजेत. अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्यास त्याची नक्कीच आपल्याला प्रचिती येते. अनेक अडचणीमधून मार्ग काढण्यासाठी आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा आपले संरक्षण व्हावे यासाठी तारक मंत्राची ही सेवा अत्यंत प्रभावशाली अशी ही सेवा आहे. सेवा करत असताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली, काही नियम पालन केले तर आपल्याला बघा नक्कीच त्याची लवकरच फलप्राप्ती मिळते. तारक मंत्र हा काही साधा मंत्र नाही, तर हा स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेटच आहे. त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात. तारक मंत्र म्हणत असताना बघा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका होत असतील तर आजपासूनच त्यामध्ये तुम्ही बदल करा. म्हणजे समजा बघा आता तुम्ही तारक मंत्राचे पठण करत असताल आणि तुम्हाला जर माहिती नसेल आणि तुम्ही आज हा व्हिडिओ बघितला, तुम्हाला माहिती झालं तर नक्कीच तुम्ही त्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे.
तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.